बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारताला आत्मनिर्भर देश बनवण्यासाठी व्यवसाय आणि उद्योग जगतानं पूर्ण क्षमतेनं काम करावं, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. असोचॅम स्थापना सप्ताहानिमित्त आयोजित कार्यक्रमात मोदी यांनी बीजभाषण केलं, त्यावेळी ते बोलत होते. आत्ताचा काळ हा संपूर्ण जगाला भारतीय उद्योग जगताची क्षमता, बांधिलकी आणि धैर्य दाखवण्याचा काळ आहे, असं ते म्हणाले. भारतीय उद्योगांनी कृषी, संरक्षण, अंतराळ, ऊर्जा, बांधकाम, वैद्यकीय आणि वाहतूक क्षेत्रातल्या संशोधन आणि विकासासाठी अधिकाधिक गुंतवणूक करावी, असं आवाहन मोदी यांनी केलं आहे. राज्यात अजूनही कोरोनाचा प्रादुर्भाव कायम असल्यानं खासगी रुग्णालयात परवडणाऱ्या दरात उपचार करण्याच्या आदेशाला राज्य सरकारकडून मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे या रुग्णालयांना अजूनही कोरोनाबाधित रुग्णांना दाखल करून घेऊन त्यांच्यावर उपचार करावेच लागणार आहे. आरोग्य विभागानं हा सुधारित आदेश काढला आहे. हा आदेश 28 फेब्रुवारी 2021 पर्यंत लागू राहणार आहे. राज्यात काल 3940 नवीन कोविड बाधित रुग्ण आढळले. त्यामुळे राज्यातली एकूण रुग्णसंख्या 18,92,707 इतकी झाली आहे. राज्यात आतापर्यंत 17,81,841 रुग्ण कोरोना विषाणू संसर्गातून मुक्त झाले असून राज्याच्या कोविड मुक्तीचा दर 94.14% इतका झाला आहे. सध्या राज्यात 61,095 रुग्णांवर उपचार सुरू आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सरचिटणीस पृथ्वीराज साठे यांची अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या सचिवपदी निवड झाली आहे. साठे यांच्याकडे आसाम राज्याची जबाबदारी सोपवली आहे. पुढील वर्षी आसाम विधानसभेच्या निवडणुका होत असून त्यादृष्टीनं त्यांची निवड महत्वाची मानली जाते आहे. मुंबई विभागीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी आमदार अशोक उर्फ भाई जगताप यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अखिल भारतीय काँग्रेस समितीनं काल त्यांच्या नावाची घोषणा केली. माजी आमदार चरणसिंग सप्रा यांची कार्यकारी अध्यक्षपदी तर नसीम खान यांची मुंबईच्या प्रचार समिती अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. वारंवार हात धुणे, मास्क वापरणे आणि सुरक्षित अंतर पाळणे या त्रिसूत्रीचा अवलंब करा आणि सुरक्षित रहा. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.